नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कोर्ट मात्र आपला निकाल सुनावणार असतो. तेवढ्यातच आधी आता अर्जुनला सगळ्या गोष्टी आठवत असतात की सायली त्याच्या पुढे आली होती आणि ती म्हणत होती की सर, काही झालं तरी माझी ही केस घ्या, आमच्या मधुभाऊंना सोडवा. त्यावर मात्र त्यांचं सगळं बोलणं झालेलं आठवत असतं. त्यानंतर साक्षीला सुद्धा तिचे वडील म्हटलेले असतात की काही झालं तरी तुला मी जेलमध्ये जाऊ देणार नाही. या सगळ्या गोष्टी मात्र आता तिलाही आठवत असतात. दुसरीकडे आता जज साहेब निकाल सुनावतात की अर्जुनने ही केस जिंकलेली आहे. इकडे मधुभाऊंची निर्दोष म्हणून सु सुटका होते, तर दुसरीकडे आता सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला असतो. तर त्यानंतर आता साक्षीला मात्र जन्मठेप होते आणि हे ऐकताच मात्र साक्षीला प्रचंड धक्का बसतो. तर दुसरीकडे आता प्रियाला मात्र सात वर्षाची तुरुंगवास ही शिक्षा झालेली असते. हे ऐकून मात्र आता रविराजलाही फार वाईट वाटतं, परंतु आता काही पर्यायच नसतो. आणि त्यानंतर मात्र दुसरीकडे ही सगळी न्यूज आता अश्विन मोबाईलवर बघतो आणि त्यालाही प्रचंड धक्का बसतो. ती घाबरली असेल, आता मला तिच्यापर्यंत जायला हवं, पण कसं जाऊ, इथे प्रतिमा आत्या घरी एकटीच आहे, तिला सोडून जाऊ शकत नाही. आणि अश्विनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे मात्र बाहेर पडताना जेव्हा दामिनी देशमुख एकटीच चाललेली असते तेव्हा पत्रकार तिला घेरतात आणि विचारू लागतात, तुमची ही आयुष्यातली पहिली केस तुम्ही हरली आहात, तर कसं वाटतं आहे तुम्हाला? तेवढ्यातच ती काही बोलायच्या आधी अर्जुन म्हणतो, चुकीच्या लोकांना साथ दिली तर असंच होतं. त्यानंतर आता दामिनी देशमुख काही बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी आणि सोबतच कल्पना ह्या दोघीही आता प्रियावर हात उचलतात. तुझ्यासारखी मुलगी आमच्या घरची सून होण्याची लायकच नाही असं म्हणून आता तिला खूप बोलतात. तर इकडे मात्र महिपत आता दामिनीच्या ऑफिसमध्ये घुसतो आणि तिच्या गळ्यावर सुरा ठेवतो. त्यानंतर दामिनी म्हणते, तुम्ही काय माझे खिसे भरणार, खरं तर तुमच्यामुळंच हे सगळं झालं आहे, तुमच्यामुळं मी ही पहिली केस हरली आहे आणि हा दाग काही पुसला जाणार नाही माझ्या आयुष्याचा, त्यामुळे निघायचं या ऑफिसमधनं. दुसरीकडे मात्र आता अस्मितासुद्धा पहिल्यांदा सायलीची बाजू घेते आणि इकडे मात्र आता प्रियाला खूप सुनावते, तुझी जागा जेलमध्येच आहे आणि जेलमध्येच जाऊन बस आता. आणि हे ऐकून रविराजला फार वाईट वाटत असतं. इकडे मात्र आता पूर्ण आजी आणि कल्पनाला त्यांच्या जुने दिवस आठवत असतात आणि त्यांनी सायलीला कशा दोष देऊन प्रियाची अगदी तरफदारी केलेली असते हे सगळं त्यांना आठवत असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायलीसुद्धा प्रियावर हात उचलते आणि आता सात वर्ष तिथंच राहायचं, माझ्या घरच्यांपासून दूर राहायचं हीच तुझी शिक्षा आहे असं म्हणून तिला चांगलेच सुनावते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सगळ्यांचे मन अगदी नाराज असतात आणि कोणीही अन्नाला हात लावत नाही, परंतु सायली म्हणते, मला कळतं आहे तुम्ही सगळेजण नाराज आहात, पण अन्नावर असा राग काढवायचा नाही हे तुम्ही शिकवलं आहे ना, म्हणून आता ती पूर्ण आजीला स्वतःच्या हाताने घास भरवते आणि हे मात्र अर्जुन बघून त्याला फारच आनंद होत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.